तर मागच्या वेळी मी तुम्हाला बोललो होतो की आपला लवकरच एक दौरा येणार आहे, तो म्हणजे कोकण दौरा.
मित्रांनो, आपण आता पोहोचलोय ठाण्याला आणि आपण आता एक स्टंट करणार आहोत, तो म्हणजे आपण कोकण कन्याला रिटर्न मारणार आहोत. उद्या महाराष्ट्र दिन आहे, म्हणजे कामगार दिन आहे, तर एवढी गर्दी आहे ना, बाप रे. या गाडीला राम राम, या गाडीने भरपूर त्रास दिला आहे आयुष्यात, पहिल्यांदा एवढा त्रास झाला असेल. मित्रांनो, आम्ही आता आलो आहोत बाजारपेठमध्ये आणि इथे आम्ही आता खातोय मिसळपाव. कृष्णा बोललाय की इथलं म्हणजे इकडचं जे वडापाव वगैरे ना खूप स्पेशल आहे आणि फेमस सुद्धा आहे. चला, आपला नवरदेव निघाला आहे, आपण पण सगळे निघूया.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मागच्या वेळी मी तुम्हाला बोललो होतो की लवकरच एक दौरा येणार आहे, तो म्हणजे कोकण दौरा. आणि आज आपल्या दौऱ्याची सुरुवात होत आहे. तर आता वाजले आहेत 6:30, आपल्याला 8 वाजेपर्यंत ठाण्याला पोहोचायचं आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपलं तिकीटचं जुगाड झालेलं नाहीये, तर आपल्याला आता एक तर स्टँड बाय जायचं आहे, नाहीतर आपल्याला आता काहीतरी वेगळा मार्ग चूज करावा लागणार आहे, काही पर्याय नाहीये. तर आपल्यासोबत आज सत्यवान आहे आणि शैलेश आहे आणि मेन म्हणजे कृष्णा एकटा गेला यार. आमचं बाईकवर जाण्याचं एकत्र जाण्याचं स्वप्न होतं, ते स्वप्न स्वप्न राहिलं, खूप मिस केलं. पण डोंट वरी, आपल्याला आता पुढचे 7 दिवस फक्त आणि फक्त कोकण बघायचंय. 3 दिवस आपले रिच्युअल्स असतील, म्हणजे त्याच्या मोठ्या भावाचं लग्न आहे, सो आपण कोकण पद्धतीचे म्हणजे मालवण पद्धतीमध्ये जे लग्नाच्या प्रथा असतात, ज्या रूढी असतात, त्या आपण सगळ्या बघणार आहोत, अनुभवणार आहोत. मी सुद्धा अनुभवणार आहे, तुम्हाला पण दाखवणार आहे. तर चला आजपासून आपण सुरुवात करूया कोकण दौऱ्याला. चला
मित्रांनो, आपण आता पोहोचलोय ठाण्याला आणि आपण आता एक स्टंट करणार आहोत, तो म्हणजे आपण कोकण कन्याला रिटर्न मारणार आहोत. आणि बहुतांश लोक इकडे तेच स्टंट करणार आहे, पण हा स्टंट आम्ही आमच्या स्टंटमॅन सत्यवान करून करणार आहे, म्हणजे त्याच्या थ्रू करणार आहोत. बघूया वर्क झाला ठीक, नाही तर परत CSTला उतरून परत लाईनमध्ये लागून परत मला धक्के खाते जायला लागणार. बघूया आता मी यांच्याकडे चाललोय पाहुणा, आणि हे दोघं आहेत ना, या दोघांना वाट माहीत नाही कशी जायची. ठाण्याला आहोत, भूक तर लागले, पण आपला भूक अवॉइड करायची, कारण आपला रात्री प्रवास करायचा आहे. मित्रांनो, उद्या महाराष्ट्र दिन आहे, म्हणजे कामगार दिन आहे, तर एवढी गर्दी आहे ना, बाप रे. हे काका सांगत होते की काल त्यांचे कोणते नातेवाईक ठाण्यावरून बसून गेले. छायला ठाण्याला आम्हाला घुसायला पण जागा नाही भेटली, मुश्किल नाही आलं, मुश्किल नाही. माझ्या आला तर मी दाखवू पण शकत नाही, बॅक कॅमेराने व्हॉइस येणार नाही, तर आपण संवाद सध्या असाच साधूया. आपल्या बघूया आता, काही लोक म्हणतात की संगमेश्वरला बसायला मिळणार, मी आहे नाशिकचा, मला काही एक्सपिरियन्स नाही. <laughs> चला आता काय ती पायतोड करत जाऊ. मित्रांनो, आम्ही आता आहोत CSTला आणि सध्या आम्ही खाली बसलो. सगळी ट्रेन भरली आहे, आता अजून अर्ध्या तासाने ट्रेन निघेल.
तर काय सांगता येत नाही आपल्याला, सकाळी 7 वाजतील पोचायला. बघूया आपण जेवढा संवाद साधता येईल तेवढा संवाद साधूया आणि सरळ सिंधुदुर्ग गाठूया. कारण बघू शकता हालत तर जाम खराब आहे. हा प्रवासाचाच व्हिडिओ बनवायला लागलो तर मग माझी झोप होणार नाही. <laughs> थोडाफार रेस्ट करायला पाहिजे, कारण आपलं उद्या लग्न अटेंड करायचं आहे. मित्रांनो, गाडी निघाली आपली CST वरून ठीक 11 वाजून 10 मिनिटाला परफेक्ट टायमिंगला निघाली आहे. आता दोन्ही साईडला गर्दी झाली आहे. आपण इकडं मस्त मॅचचा आस्वाद घेऊया. आपल्याला सकाळी 7 वाजणार आहेत पोचायला, बरोबर ना? चॅट आली बाबा याच्यात. ओ my God यार, <laughs> तू पकडला. चला आता थोडा वेळ मोबाईल चार्जिंग लावूया आणि थोडी एक झोप काढूया. बघूया आपण झोपेतून उठल्यानंतर कुठपर्यंत पोहोचतो. मित्रांनो, आपण आता वैभववाडी क्रॉस केलाय आणि पूर्णपणे ट्रेन रिकामी झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आता कृष्णा आणि ते घ्यायला आले, लिखित पण आहे तिथं. मी तुम्हाला माझा चेहरा दाखवतो, पूर्ण खराब झालेला आहे, बघितला. आता तिथं गौरव बसलेला आहे. मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो की काही करून आपण काहीतरी खाऊया, कारण भूक लागली आहे. रात्रीचा झोपलो नाहीये, मोजके 2-3 तास अशीच पडून पडून झोप झाली माझी. तर मला काही करून खाणं गरजेचं आहे. रात्र तर मजबूत झोपणार मी आज, पण सध्या खाणं गरजेचं आहे. चला हे कृष्णा.
ते मांडवी रिटर्न मारतात की काय, काय समजत नाही.
अरे बाप रे, पोहोचलो आपण फायनली सिंधुदुर्ग. अरे बाप रे, या गाडीला राम राम.
फायनली आपण आलेलो आहे.
या गाडीने भरपूर त्रास दिला आयुष्यात. पहिल्यांदा एवढा त्रास झाला असेल, <laughs> पहिल्यांदा एवढा त्रास झाला असेल आयुष्यात गाडीचा. या गाडीने दिलाय. अक्षरशः पायाचे तुकडे पडले. चला ते दोघं मंडळी, विधी मंडळी आलेले आहे. वधू आणि वर सोबत जाऊया. कोण? मी पाहुणा आहे, मला माहित नाही काय तर तुम्ही बघा. यायला हा बघ, हे ही लोक पाहुणे आहेत. हे bro, hi, हो, ए yo man, yo go go, fuck off man, go. <laughs> चल.
अरे
हा फाटली जायला. एक बाई एवढे हात घालून बोलते, अरे माझा हात, हे माझा हात, हे माझा हात. विचार याला, याला विचार ना, अरे माझा हात, माझा हात. अरे बेकार बेकार बाई. आपला आता वडापाव आलेला मस्त.
वाजले बघ परफेक्ट 8:30ला पोहोचलो आपण, परफेक्ट 8:30ला. मित्रांनो आपण आता आहे सिंधुदुर्ग स्टेशनला, म्हणजेच ओरस. नीला बादल
लाल गाडी ना
काय कोणती स्कूटी आणली?
लाल गाडी बंद आहे. तुमची बॅग आहे म्हणून आम्ही स्कूटी घेऊन आलोय.
स्कूटी आहे काय? गाडी तर आपली ओळखीची आहे रे. सायलेन्सर आणला, एक नंबर सायलेन्सर कडक बसवलेला आहे. हा काम फिट आहे भाई, मजबूत मजबूत वाला काम आहे. चला आपण आता प्रवास सुरू करूया. आपल्याला अर्ध्या तासात घरी पोहोचायचं आहे, परत कपडे बदलायचे आहे. हा नाही ना, मग ठीक आहे.
काय करायचं अर्धा तासात जाऊ. पहिला पहिला भाई नाश्ता भाई, मानाचा फेमस वडापाव.
नाश्ता बघ भावकीने आता काय ते तंबाखू खाल्ली आहे, काय तर तुम्ही सांभाळून घ्या. काय हा,
ए ए ए गाडी
अरे काय आहे भावकीत कंदाल नको आहे.
चल बाजारात कसा किलेस करतो ते बघा.
हा
त्याला किलेस
काय तो बघा तुम्ही, मी तुमच्याकडे आलो आहे. मस्त आपण आता आपला प्रवास वाईड अँगलने बघूया. मित्रांनो आम्ही आता आलो आहोत बाजारपेठमध्ये आणि इथे आम्ही आता खातोय मिसळपाव. कृष्णा बोललाय की इथलं म्हणजे इकडचं जे वडापाव वगैरे ना खूप स्पेशल आहे आणि फेमस सुद्धा आहे. तर आपण आता टेस्ट करून बघूया. तुम्ही बघता इथे वडापावचे सीन्स, तर वडापाव तर एकदम खुसखुशीत वाटतोय. एक अगदी KFCचं आपण चिकन बघतो ना सेम तसा एकदम मस्त वाटत ना वडापाव. हा ते असतं ना वर लावलेलं त्यांनी. आता बघितलं वडापाव तो.
तो आपण मिसळपाव घालू
हा पण सांगतोय रे, खुसखुशीत आहे असं एकदम भारी असतो तेच क्लास एकदम मस्त. आपण बघूया मिसळ पावची वाट बघूया. नेहमी आपण डोंबिवलीला ठेचा वडापाव खातो, पण ह्यावेळी आपण वडापाव आणि कांदा खातोय. हे आहे मालवण स्पेशल वडापाव. तर आम्ही सध्या स्टार्टअप घेतलाय वडापावने, त्यानंतर मिसळ पाव मस्त खाऊया. वडापाव मित्रांनो एक नंबर टेस्ट आहे. कृष्णा बोलला ते खरंच आहे. यामध्ये ना एक वेगळं ऑथेंटिकपणा आहे, आता कसं बोलू पण एक स्पेशल कोकणी वडापाव म्हणू शकतो आपण याला. एकदम क्लास आहे. आणि मेन म्हणजे पाव आहे ना मुंबईसारखे नाही आहेत, गावचे आहेत, पण पाव खूप छान आहेत. मस्त याचा आस्वाद घेऊया, सगळे खातात आहे. चला बिर्याणीचा ताव मारूया मस्त. याला कांदा आवडत नाही. प्लेट ठेव ना, प्लेट कशाला वाया घालवायचं. मस्त आपण आता हे बघा, हे असं हे असतं आमच्या नाशिकच्या भाषेत याला बोलतात प्रेम. हे बघा, हे बघा असं असं फिरवायचं. हा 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 मस्त, याला म्हणतात प्रेम.
प्रेम जास्त आहे, प्रेम जास्त आहे.
हा ठीक आहे, प्रेम जास्त दे.
प्रेमाची गरज आहे तुला, प्रेम गावात नाही ना.
हा तुझं प्रेम आहे ना, बस बस बस, ए बस ए केळ्या बस. चला मस्त आपण हे संपवूया.
फायनली आम्ही घराजवळ पोहोचलोय.
हायवे.
हायवे, आमचा हायवे आलेला आहे.
हायवे.
क्लास ना क्लास. आता मस्त गाणे चालू असतील. माड तालुक्यात गाव, ते गाव गाणं देत नाही मला. चौ बाजूने काजूवाची झाडं आणि घराजवळ माड.
हे आमची बागा, हे आमची गोरी झाली.
मस्त.
अरे हे काय रे,
फायनली घराजवळ पोहोचलो आपण.
लाइटिंग इथपर्यंत केली आमच्या वांगे.
चला, कॉपीराईट लागेल व्हिडिओ, आपण घराजवळ चालू करू. मस्त आपण रेडी झालो आहोत लग्नासाठी. सगळेजण रेडी होत आहेत. आपण नेहमीप्रमाणे आपला जो कुर्ता आहे त्याच्यावर आपण भरोसा ठेवला आहे आणि थोडासा फिटिंग केला आहे, कारण सगळेजण म्हणत होते की थोडासा कुर्ता ढिला वाटतोय, थोडा ढगळा आहे, बॉडी खूप जास्त जाडा वाटतोय. आता एकदम प्रॉपर फिट केला आहे. फोटो टाकतो, फोटो बघा. <laughs> आता आपण थोडं वेळ बघूया यांचे काय काही प्रथा आहेत. त्या प्रथा झाल्यानंतर आपल्याला मुलीच्या घरी जायचं आहे. तिकडे लग्न असणार. 12:30चा मुहूर्त आहे आणि आता जवळजवळ 11, 10:45 झालेले आहेत. चला आपल्याला बाकीच्या गोष्टी बघायच्या आहेत. चला, आपला नवरदेव निघाला आहे, आपण पण सगळे निघूया. थोडं वेळ चला, आलो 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 आलो. चला, नवरदेव आतमध्ये. ची सौका मिनल विरुद्ध ची सौका. हे तू पुढे बस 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 बस. येताना मागची सीट. चला चला, आरामात आरामात. आम्ही निघालो आता मुलीकडे, म्हणजे आपण आता लग्नाकडे. ठीक आहे. राजा राजा भाई, doctor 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 doctor. मित्रांनो, आमच्याकडे म्हणजे वराड जातं, ठीक आहे, त्यांच्याकडे असं वाटतं मारायला चाललेत. चल, एकदम डेंजर आहे, डेंजर डेंजर. चला आपण जाऊया सर्व मांडवात.
हळू.
त्या गावाच्या वेशीवर आहेत, त्यावर नारळ काढताय.
नारळ
मस्त द्या वेशीला नारळ दिला.
नवऱ्याचा मामा.
काय बोलणार रे भावकी?
आपण बसून घेऊया ना, आपण बसायला टाइम लागतो
चला मस्त. थांबा गाड्या, लेंगा फाटला ना महागात पडेल मला. आ, सक्सेसफुल, मिशन सक्सेसफुल. हा, काय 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 पुढे पुढे बोलतो. मित्रांनो, हे आहे मुलीचं घर, म्हणजे आपल्या वहिनीचं घर आहे. किती छान वाटतंय घर हा मित्रांनो. चारी बाजूने मस्त माडाची म्हणजे आपल्या नारळाची झाडं, आंब्याची झाडं आणि असं उंचीवर घर आहे. खाली असा हा छोटासा ओहळ आहे. हा हा, एक नंबर आहे हे, एक नंबर. कोकणातल्या लग्नाची एक मजा म्हणजे एक आहे ना की वेगळा आनंद मिळतो. कडक सगळीकडे आंबे आले मित्रांनो. डोळे असे ना फिरतायत गोल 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 बघून. आता एक दोन दिवस जाऊन द्या, मग फडशा पाडू एक एका. काजू पण भरपूर आहेत. लग्नाची नियमावली जाहीर झालेली आहे, ते म्हणजे कोणीही मुलगा किंवा मुलीला उचलू नये आणि मंगलाष्टका फक्त एकाने म्हणावे. दोघा जण म्हणाल तर तो गोंधळ होतो. तर ही नियमावली आपली जाहीर झालेली आहे. तर थोड्याच वेळात नवरी येईल आणि कोकणी पद्धतीने म्हणजे मालवणी पद्धतीचं लग्न आता आपण बघणार आहोत. चला मावशी, हा खा खा खा, मस्त खा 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 खा.
कोकणातील लग्न. हे सांग.
हे आमच्या तिने आया बरं का. बाबूला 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 आईस्क्रीम लाल नको. सॉरी बाबू. ठीक आहे, कोण लावूया? ए बायो, ओके ओके चालेल. मित्रांनो, आपण आता मस्त जेवायला बसतोय. गणेदादा आलेला आहे आपला मुंबईवरून आणि हा भाई गेला, याच्यासाठी आम्ही खूप वेळ थांबलो जेवायला.
लांब लांब राहिला ते. भाडी मारत होतो मी, भाडी मारतोय मी.
हा भाडी मारत होता रिक्षामध्ये मित्रांनो, झोप काढली चांगली. तर मस्त आपण आंब्याच्या झाडाखाली मस्त जेवायला बसलोय. मस्त जेवूया आणि ना घरी जाऊया, कारण मला झोप येते. आणि मेन म्हणजे आता सगळं झालेलं आहे. आता आपल्याला फक्त घरी जाऊन वरात नाचवायची, वरात. <laughs> चला जेवूया. मित्रांनो, फ्रेश वगैरे झालो आहे आणि आता वरात घराजवळ येणार आहे. आपण वरात अटेंड करूया. त्याआधी आपण जरा ना कृष्णाच्या आजूबाजूचं म्हणजे त्यांची शेती आहे, त्यामध्ये रानमेवा आहे, तो जरा टेस्ट करूया. ह्याला काय होतं? काळे काजू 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 काजू. भाई बहुत महंगा चीज है ये, दिखा क्या आपको? खतरनाक ना. काजू काढ.
हा असा खायचा ना डायरेक्ट. ओके, हा खाऊया मस्त आपण काजू. तिकडे करवंदाचं झाड पण आहे, करवंद पण खाल्ले आपण. आता आजचे दिवस थोडं जाऊन द्या, पण उद्यापासून रेपटा काढायचा, रेपटा.
पुढे.
सावकाश सावकाश
धर असे असे दोन ओले हात धर वरती. समय समोर धर, मी टाकते सांगू. हा धर घट्ट. हा
वायच्या दोन दोन टाकीत करता जाऊ
चार चार टाकीत जा. वर गेल्यावर पाय देत
सावकाश सावकाश. पंखा बंद कर, पंखा.
तू ये फक्त आतमध्ये. मागचे बघ मापटा हे कर, मापटा ढकल उजव्या पायाने.
मान ढकल
ये आता घरात ये.
सावकाश सावकाश सावकाश.
ह्याच्यावर हडाशी वरती.
हा ठेवा आता, तू पाय टाक देतो. हा टाक.
दारू
बायो बहिणीचा
बायो बहिणीचा.
काय मागणार विचार, काय मागतास म्हणून?
मुलगी पोरगी देशील काय?
होत आमची वडला होत आमची वडला.
नाही म्हणता.
हत आमची वडला.
हा चला सोडा.
नाही पाहिजे आता.
नाही तसं नसता.
नाव घे आता. मिनू मिनू ताता.
माईक आणता गो.
ए माईक माईक.
तू तुला पण नाव घ्यायला लागलं.
पाठवलं तू कथा.
काय घेताला पहिला?
पण घेऊचा आहे.
Ladies first, ladies first.
आधी समीर.
तू घे कृष्णा, नाव घे.
आधी बायको नाही नाही आधी बायको.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी अहोच म्हणायचं. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते मिनल, लक्ष द्या सारे. अत्रावळीत पत्रावळी, पत्रावळीत भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा आहे आमचा जोडा. समीर रावांचं नाव घेते, आता तरी आमची वाट सोडा.
अरे अरे अरे, तुझा आहे, तुझा.
तालुक्यात तालुका मालवण तालुका, तालुक्यात तालुका मालवण तालुका, डुक्कर माझे गाव, मिनलचं नाव घेतो, समीर माझे नाव.
ये चल आता.
चल ये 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 बाबा ये.
अरे
खय होतं नाव घेताना हे कुठं?
आता शिडी काय गावतली गो शिडी. हे येऊन.
मित्रांनो, आपलं जेवण झालंय आणि माझ्या मते आजचा दिवस आपण इथं संपवायला हवा, कारण आपल्याला 128 GB पैकी 123 GB भरलेला आहे. आपल्याला 7 दिवस सर्वाईव्ह करायचं आहे. तर हा पूर्ण प्रोजेक्ट आपण आता VNमध्ये अपलोड करूया आणि बाकी जे काही असेल ते इनशॉर्टमध्ये, जेवढं काही असेल सगळं इनशॉर्टमध्येच बघायचं आपल्याला, कारण आपल्याकडे स्टोरेजचा इश्यू आहे. मी बघू, पेनड्राईव्ह आणला आहे, त्यामध्ये आपण सेव्ह करण्याचा प्रयत्न करू. माझा विचार झाला मिनी ब्लॉग बनवायचा, पण साला माझ्या लाईफचा मिनी ब्लॉग झालेला आहे आता. चला भेटूया उद्या दिवसात. Good night.